मित्रांनो, लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये महायुतीचा स्ट्राईक रेट हा सर्वात कमी होता, तर दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट हा सर्वात जास्त होता. आणि त्यातही जर आपण अजित पवारचे पाहिलं तर अजितदादाचे स्ट्राईक रेट हा खूपच कमी होता. म्हणजे महायुतीमधून ajit pawar गटाने एकूण चार जागा लढवल्या होत्या आणि त्यातील फक्त एका जागेवरती त्यांचा विजय झाला होता. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून पवार साहेबांनी दहा जागा लढवल्या होत्या आणि त्यातील आठ जागेवरती त्यांचा विजय झाला होता. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपले अस्तित्व जर शाबूत ठेवायचे असेल तर अजितदादाच्या आमदारांना पवार साहेबांची मदत घ्यावी लागेल. म्हणून तर अजितदादाचे आमदार म्हणतात चला पवाराकडे. हे मोठे विधान केलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड करून बाहेर पडलेल्या अजित गटाच्या दोन आमदारांनी आणि त्यांच्या विधानाला पूर्ण महाराष्ट्र राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. हे विधान करणारे दादाच्या जवळचे आणि अजितदादाचे बालेकिल्ला असलेल्या पुण्यातील हे दोन्ही आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्या या विधानाला विशेष असं महत्त्व दिलं जात आहे. जुन्नरचे आमदार अतुल बेनके आणि पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी sharad pawar यांच्याशी हात मिळवणी करण्यासाठी इच्छा व्यक्त केली आहे. दोन दिवसामध्ये अजितदादा यांच्या बालेकिल्ल्यातील या दोन निष्ठावान आमदारांनी घरवापसीबाबत वक्तव्य केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मात्र या आमदाराच्या हाकेला पवार साहेब आणि अजितदादा काय प्रतिसाद देतात ते पाहणेसुद्धा खूप महत्त्वाचे होणार आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अजय गव्हाणे यांच्यासह ajit pawar गटातील वीस नगरसेवकांनी sharad pawar गटात प्रवेश केला होता. या नगरसेवकाच्या पक्षप्रवेशानंतर खासदार amol kolhe यांच्या घरी अजितदादा गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती. यावेळी त्याने प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की विधानसभा निवडणुकीसाठी अद्याप तरी दीड ते दोन महिन्याचा कालावधी आहे, तोपर्यंत काही होऊ शकतं सांगत काका पुतणे एकत्र येण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. मात्र त्याच्या दुसऱ्याच दिवशी अतुल बेनके यांनी ajit pawar यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन आपण अजितदादासोबत असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, आमदार अतुल बेनके यांच्यासोबत अजितदादा यांचे आणखी एक जवळचे मित्र म्हणजे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी पवारसाहेब आणि दादा यांच्या एकत्र येण्याची मी मनापासून वाट बघत आहे आणि हे दोघेही नेते महान आहेत आणि हे जर एकत्र आले तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमचे मित्र हे नक्कीच बदललेले दिसतील असं मोठे विधान काही दिवसापूर्वी केलं आहे. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अजितदादा गटाची कामगिरी ही खूपच वीक होती. त्याचप्रमाणे जागा वाटपातही महायुतीकडून अजितदादा गटाला डावलण्यात आलं होतं, म्हणजे अजितदादा गटाला फक्त चार जागा देण्यात आल्या होत्या. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये sharad pawar यांनी अधिक जागा मिळवून त्या जिंकून आणल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला आलेल्या अपयशाचे पूर्ण खापर हे अजित पवारच्या माथ्यावर फोडण्यात आले. अजितदादा यांना एन डी एच्या मित्रपक्षाकडून लक्ष्य करण्यात आलं. लोकसभेच्या पराभवानंतर आर एस एसने थेट अजित पवारांना जबाबदार धरलं. त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी अजित पवारवर निशाणा साधला, तर भाजपचे आमदार सुरेश धस यांनीही अजित पवारवरती उघड टीका केली आहे. लोकसभेच्या निकालानंतर भाजपच्या अंतर्गत बैठकामध्ये ajit pawar यांच्या विरोधात सूर उठत होते, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये sharad pawar यांचे स्थान हे अधिकच बळकट झालेलं आपल्याला दिसलं.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये sharad pawar हे खूप अनुभवी आणि मास्टर माइंड असलेले नेते मानले जातात आणि त्यांच्या रणनीतीमुळे महायुतीतील मोठमोठ्या दिग्गज नेत्याचा लोकसभेमध्ये पराभव झाला. त्यामुळे राष्ट्रवादी बंडानंतर अजित पवारांना पाठिंबा देणारे आमदार विधानसभा निवडणुकीसाठी पूर्णतः घाबरले आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो आणि याच बालेकिल्ल्यावर पवार साहेबांनी आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे ajit pawar गटातील आमदाराची धडधड ही आणखीच वाढलेली आहे. त्यांना माहीत आहे की जर आपली लढाई पवार साहेबांच्या उमेदवारासोबत झाली तर आपली हार ही निश्चित आहे. त्याचप्रमाणे ajit pawar गटातील काही नेते हे महायुतीमध्ये नाराज असल्याचे आपल्याला दिसत आहे. महायुतीतील घटक पक्षातील नेत्यांनी तसे आमदारांनी ajit pawar यांच्या केलेली टीका दादा गटाच्या आमदाराच्या जीवावर लागली आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर काही दिवसाअगोदर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी sharad pawar यांच्यावर टीका केली होती. या दोन्ही नेत्याची होणारी मानहानी या आमदारांना सहन होण्यासारखी नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी या दोन्ही नेत्यांनी एकत्र यावे अशी साथ ajit pawar गटाचे आमदार आता घालताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे या दोन्ही आमदारांचे हे विधान नक्कीच हलक्यात घेण्यासारखं नाही. मात्र यावर पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की अजितदादाच्या कुठल्या आमदारांना आपल्या पक्षात घेण्याचा निर्णय हा माझा नाही, तर ज्या ज्या आमदारांनी वाईट दिवसात मला साथ दिली आहे हा निर्णय त्यांचा आहे आणि कुठलाही निर्णय हा त्यांना विश्वासात घेऊनच घेतला जाईल. त्यामुळे या आमदाराच्या हाकेला पवारसाहेब किंवा अजितदादा काय प्रतिसाद देतात ते पाहण्यासारखं आहे. मुळात जर आपण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर पवार साहेबांनी सांगितले की वाईट वेळेत ज्यांनी मला साथ दिली आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेणार नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आजही पवार साहेबच आहे आणि त्यांनी जर एखाद्या आमदाराला आपल्या पक्षात घेतलं तर त्यांना विरोध करणारे कोणीही नाही. पण पवारसाहेब सर्व काही आपल्या पक्षातील नेते आणि आमदारावर लोटत आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की एखाद्या आमदाराला पक्षात घेतलं तर हा निर्णय माझा नाही तर पक्षाचा आहे हे पवारसाहेब बिनधास्तपणे सांगू शकतात. मित्रांनो, सध्या जर आपण पाहिलं तर ajit pawar हे समजून गेले आहे की महायुतीमध्ये राहून आपलं काहीच होणार नाही. जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर आपल्याला महायुती कुठल्याही परिस्थितीत सोडावीच लागेल. आता या ठिकाणी दादासमोर दोन्ही पर्याय उरतात. एक तर पवार साहेबांची माफी मागून पुन्हा पक्षामध्ये जाऊन आपल्या कामाची सुरुवात करतील किंवा मग महायुतीपासून विभक्त होऊन स्वतंत्र लढतील. सध्या जर आपण स्थिती पाहिली तर पवारसाहेब अजितदादांना आपल्या पक्षात पुन्हा घेतील असं कुठलं चिन्ह दिसत नाही. आणि जर महायुतीपासून वेगळं होऊन लढायचं ठरवलं तर महायुती आणि महाविकास आघाडीसमोर त्यांच्या टिकाव लागणे खूप कठीण आहे. मित्रांनो, सध्याच्या घडीला ajit pawar काय करू शकतात? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.